जगातील सर्वात मोठी लिखित राज्यघटना असलेल्या भारतासारख्या लोकशाही देशात सत्ताधारी पक्षासोबतच विरोधी पक्षही अत्यंत महत्त्वाचे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यघटनेत नमूद केले आहे, असे प्रतिपादन प्राध्यापक तथा संविधान अभ्यासक प्राचार्य श्रीकृष्ण मोरे यांनी केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ तसेच लोकप्रशासन राज्यशास्त्र विभाग आणि महात्मा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारधारा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित संविधान व्याख्यानमालेतील भारतीय संविधान, संसदीय लोकशाही व निवडणुका या विषयावर ते बोलत होते. पुढे श्री मोरे यांनी राज्यघटनेतील विविध भागांचा अभ्यासपूर्ण दाखला देत भारतातील सध्या परिस्थितीत लोकशाही आणि निवडणुका याबाबत आपले मत व्यक्त केले. तसेच देशातील निवडणूक आयोग, त्यांचे कार्य तसेच निवडणूक पद्धती, राष्ट्रपती, पंतप्रधान यांची निवड याबाबतही त्यांनी कार्यक्रमात मार्गदर्शन केले. तसेच सध्या देशात विरोधी पक्ष, निवडणुका तसेच पक्ष अदलाबदल या ताज्या घडामोडीबद्दलही त्यांनी भाष्य केले. सध्या लोकशाही शिल्लक आहे की नाही हा संशोधनाचा विषय आहे, असेही ते यावेळी म्हणाले. यावेळी प्राचार्य मोरे यांनी विद्यार्थ्यांनी उपस्थित केलेल्या विविध प्रश्नांचे निरसन केले. यावेळी अध्यक्षस्थानी लोकप्रशासन विभाग प्रमुख डॉक्टर सतीश दांगडे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून राज्यशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर सुजा शाकीर, माजी प्रकुलगुरू डॉक्टर श्याम शिरसाट, डॉक्टर ज्योती धायगुडे यांची प्रमुख उपस्थिती होती. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.